सुधाकर बडगुजर भाजपमध्ये गेल्यामुळे दीड फुट्या नितेश राणेला नवा बाप भेटला. अशा प्रकारे भाजपमध्ये दोन गट पडले आहेत. एक भाजप खुर्द, ज्यात फडणवीस, पंकजा मुंडे, चंपा, पिस्तुल्या महाजन, तावडे, मुनगंटीवार, बावनकुळे, दानवे आणि बाकीचे सतरंजा उचले. दुसरा गट भाजप बुद्रुक, ज्यामध्ये दुसऱ्या पक्षामधून आलेले. असंच सुरू राहिलं तर काही दिवसांनी भाजपवर बुद्रुकवाल्यांचा कब्जा असेल.
मुळात प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरेंचा फोन आला की नाही? तर उद्धव ठाकरेंचा काही फोन आलेला नाही. आपल्याला माहीत नाही काय होणार आहे. भारतीय जनता पक्ष राज ठाकरे यांना काय ऑफर करतो यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती अवलंबून आहे असं मानलं जातं. पण भारतीय जनता पक्ष काय ऑफर करणार आहे हे या क्षणाला तरी आपल्याला माहीत नाही. भारतीय जनता पक्ष राज ठाकरेंबरोबर युती करणार आहे का थेट? राज ठाकरेंबरोबर थेट युती करणं भाजपला परवडणारं नाही. याचं कारण मुंबई महापालिकेच्या 227 वॉर्ड्समधल्या अर्ध्या वॉर्डमध्ये अमराठी मतांचा प्रभाव आहे, म्हणजे उत्तर भारतीय, गुजराती वगैरे मतांचा प्रभाव आहे आणि ही मतं भाजपच्या पारड्यात गेलेली आहेत. या मतदारांना नाराज करणं राज ठाकरेंना बरोबर घेऊन भाजपला परवडणारं नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे भाजप थेट राज ठाकरेंशी युती करू शकत नाही. मग भाजप काय सांगेल राज ठाकरेंना की तुम्ही एकनाथ शिंदेशी युती करा, आम्ही हे बघू की तिथे तुम्हाला हक्काचा वाटा मिळेल. आता हक्काचा वाटा काय, तर समजा एकनाथ शिंदेना 227 पैकी 100 जागा मिळाल्या, असं लक्षात घ्या, 100 जागा मिळाल्या, मी एक आकडा मनात धरतोय, तर यापैकी 30-40 जागेवर मनसेला उमेदवारी मिळेल, मनसेला मिळतील या जागा, हे भाजप बघेल असं आश्वासन देवेंद्र फडणवीस देऊ शकतात. आता असं दिसतंय की देवेंद्र फडणवीसांनी सूत्र हातात घेतली आहे. आता आशिष शेलार यांच्याशी बोलणी करून बघायचं नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस कोणत्याही परिस्थितीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊ देतील ही शक्यता नाही, कारण यावेळेला कोणत्याही परिस्थितीत भाजपला मुंबई महापालिका जिंकायची आहे लक्षात घ्या. बाकीच्या महापालिकांची त्यांना चिंता नाही. यावेळेला भारतीय जनता पक्षाने एवढं निश्चितपणे ठरवलेलं आहे, कोणतीही चूक करायची नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची बाजू मजबूत होईल असं राजकारण ते घडू देणार नाहीत. ते राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत जाऊ देणार नाहीत. शिंदेनाही ते पटवू शकतात की तुम्ही राज ठाकरेंना बरोबर घ्या, त्याशिवाय आपल्याला काही इलाज नाही, नाहीतर मुंबई महापालिका आपल्याला जिंकता येणार नाही, हे लक्षात घ्या.
आता फक्त एवढंच बघायचं आहे की राज ठाकरे काय करतायत आणि उद्धव ठाकरेंनी आजपर्यंत सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, पण पुढे ते काय करतायत, कारण उद्धव ठाकरे एका वेगळ्याच तांगड्यात सापडलेले आहेत, हे लक्षात घ्या. वेगळ्याच तांगड्यात सापडलेले आहेत. ते तांगडं काय आहे, तर त्यांचे लोक त्यांना सोडून जात आहेत. मुंबईमध्ये जवळजवळ 50हून अधिक माजी नगरसेवक शिवसेनेचे, अर्थातच अविभक्त शिवसेनेचे, शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. नाशिकमध्येही तीच अवस्था आहे. 35 नगरसेवकांपैकी 20हून अधिक नगरसेवक हे शिंदेकडे गेलेले आहेत. आणि आज उद्धव ठाकरेंना आज आणखी एक धक्का बसलेला आहे, पण तो शिंदेने नाही तर भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे. तो म्हणजे उद्धव ठाकरेंचे एक नेते शिवसेनेचे सुधाकर बडगुजर हे आज भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत. हे संजय राऊत यांचे उजवे हात मानले जातात. नाशिकमध्ये त्यांचं बरंच प्रस्थ आहे. त्यांची पार्श्वभूमी जी आहे ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे. दाऊदच्या गुंडांशी त्यांचे संबंध होते असा आरोप पूर्वी भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांनी केला होता, विशेषतः नितेश राणे यांनी केला होता. तरीसुद्धा उद्धव ठाकरेंनी त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं होतं. त्यावेळी नाशिकमधून महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून त्यांना विरोध करण्यात आला होता, पण उद्धव ठाकरेंनी अजिबात ऐकलं नव्हतं. हा माझा निष्ठावंत माणूस आहे, मी त्याला तिकीट देणार असा आग्रह उद्धव ठाकरेंनी धरला होता. आता या निष्ठेचं काय झालं हे उद्धव ठाकरेंना दिसतंय, कारण विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यावर सुधाकर बडगुजर आज शिंदेकडे नाही तर भारतीय जनता पक्षात गेले. भाजपच्या स्थानिक नेतृत्वाचाही त्यांना विरोध आहे, कारण त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी, भाजपनेही त्यांची खूप बदनामी केलेली आहे. पण भाजपच्या राज्य पातळीवरच्या नेत्यांना सुधाकर बडगुजर हे आपल्या पक्षात असावेत असं वाटतंय, कारण त्यांचा वेगळ्या अर्थाने नाशिकच्या मतदारसंघामध्ये प्रभाव आहे, हे लक्षात घ्या. उद्धव ठाकरेंना त्यांचा आणखी एक माणूस सोडून गेलेला आहे. तेव्हा राज ठाकरेंशी युती करायची की नाही हा एकमेव प्रश्न उद्धव ठाकरेंसमोर नाहीये. आपला पक्ष कसा टिकवायचा, आपली माणसं कशी टिकवायची, हा खरा प्रश्न उद्धव ठाकरेंसमोर आहे. मित्रो, दुसरीकडे शरद पवार आणि अजित पवारांच्या युतीचं काय होणार या प्रश्नाचा जवळजवळ निकाल आज शरद पवारांनी लावलेला आहे. पिंपरी चिंचवडच्या आपल्या भाषणामध्ये शरद पवारांनी काही गोष्टी अतिशय स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत.
ते असं म्हणाले आहेत या भाषणामध्ये की आपल्या पक्षाचा वैचारिक वारसा हा शाहू फुले आंबेडकरांचा आणि यशवंतराव चव्हाणांचा आहे. त्यामुळे तो वैचारिक वारसा जे मानत नाहीत त्यांच्याबरोबर आम्ही युती करणार नाही. युती कोणाशी करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्यांनी सत्तेसाठी भाजपबरोबर जाणं पसंत केलं त्यांच्याबरोबर आम्ही युती करणार नाही असं शरद पवारांनी स्पष्टपणे आज सांगितलं. आजवर शरद पवार काय करत होते? त्यांनी अजित पवारांबरोबर युतीची दारं उघडी ठेवली होती. भाजपबरोबर जायचं की नाही की आणखीन काय करायचं याचा निर्णय सुप्रिया सुळे घेतील असं ते म्हणत होते. परवाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांनी हा निर्णय स्थानिक पातळीवर कोणाशी युती करायची हा निर्णय कार्यकर्त्यांवर सोपवला होता. पण आज पुन्हा त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. मी हे सांगतो तुम्हाला, आजच्या राजकारणामध्ये शरद पवारांनी आज घेतलेली भूमिका उद्या टिकेलच असं सांगता येत नाही. एका बाजूला ते म्हणतायत की भाजपबरोबर गेलेल्या, सत्तेसाठी भाजपबरोबर गेलेल्या लोकांबरोबर आम्ही जाणार नाही, पण स्थानिक पातळीवर त्यांचे कार्यकर्ते अजित पवारांच्या लोकांशी युती करू शकतात, 100% करू शकतात. हे मी तुम्हाला सांगतो. आजही अजित पवारांच्या पक्षातले लोक आणि शरद पवारांच्या पक्षातले लोक हे मनाने एकच आहेत, हे लक्षात घ्या. दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष वेगळा आहे असं वाटत नाही. उलट शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं असं या कार्यकर्त्यांना वाटतंय. पण आज तरी या क्षणाला तरी शरद पवारांनी आपली वैचारिक भूमिका स्पष्ट केलेली आहे की आम्ही भाजपसोबत गेलेल्या, भाजपसोबत जाऊन सत्तेत सामील झालेल्या लोकांबरोबर जाणार नाही. म्हणजे अजित पवारांशी शरद पवार अधिकृतपणे युती करणार नाहीत. लक्षात घ्या, शरद पवार ज्या पद्धतीचं राजकारण करतात त्यात हा शब्द महत्वाचा आहे, अधिकृतपणे युती करणार नाही. याचं कारण शरद पवार अधिकृतपणे एक गोष्ट करतात आणि पडद्यामागे जाऊन बऱ्याच गोष्टी करतात असा अनुभव आहे. तुम्हाला माहिती आहे त्यांचे अदानीशी संबंध काय आहेत, त्यांचे मोदीशी संबंध काय आहे, आणि सगळ्यांशी त्यांची मैत्री असते, सगळ्यांशी त्यांचं नातं असतं. उलट ते सांगतात की महाराष्ट्राच्या राजकारणात वैयक्तिक संबंध महत्त्वाचे असतात. त्यामुळे जरी त्यांनी आज पिंपरी चिंचवडच्या भाषणामध्ये असं जाहीर केलं की अजित पवारांच्या पक्षाशी युती होणार नाही, तरी पुढे जाऊन आणखी भलतंच काही आपल्याला दिसलं तर त्याचा धक्का बसू देऊ नका. राजकारण अशाच पद्धतीने चालतं. वैचारिक पातळीवर एक बोलायचं असतं, प्रॅक्टिकल पॉलिटिक्स, व्यावहारिक राजकारण म्हणून आम्ही दुसरं करतो असं सांगायचं असतं. तेव्हा शरद पवार जे म्हणतात तसं करत नाहीत, हा महाराष्ट्राचा पूर्वीचा अनुभव आहे.